आणि या ठिकाणी खरं तर माझ्या झेडपी गटातील किंवा तालुक्यातील सबंध मायबाप जनता, सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य त्या ठिकाणी जनता असेल, त्या ठिकाणी चरणराज चवरेसाठी साकडं घालत होते. खरं तर हा विजय हा माझ्या सर्वसामान्य जनतेचा विजय आहे, हा विजय माझ्या सर्व माझ्या सहकार्याचा विजय आहे, हा विजय माझ्या शेतकरी बांधवाचा, बंधू भगिनीचा विजय आहे. बांधवांनो, ह्याचं श्रेय मी मला 1% सुद्धा घेणार नाही, कारण का तर ज्या पेनूरमध्ये आणि ज्या पाटकुलमध्ये मी एकाच्या घरी गेलो नाही तरी देखील या दोन्ही गावांनी मला डोक्यावर घेतलं. खरं तर मी पेनूर आणि पाटकुलचं मानव तेवढा आभार कमी करतो. टाकळी सिकंदर असेल, मी टाकळी सिकंदर मध्ये देखील मी 5% कोणा घरी गेलो नाही, तरी देखील त्या टाकळी सिकंदरनं मला लीड दिलं. ज्या ज्या ठिकाणी मला कमी लीड मिळालं असेल त्या सुदीक वाघांचे मी आभार मानतो. आलेगाव असेल, साळवा असेल, वरकुटा असेल, औंढे असेल, कोताळा असेल, अंकुली असेल, शेलबाबागाव असेल, या ठिकाणी मला दुःख वाटलं. माझा एक सहकारी दीपक गवळी या ठिकाणी गड आला तर गड आला पण सिंह गेला म्हणलं तर वावगं ठरणार नाही. तो माझा सहकारी किरकोळ 100-125 मतांना पडला, याचं दुःख मला झालं. बांधवांनो, या ठिकाणी राजकारणामध्ये काय होत असतं, परंतु एक विश्वास देणारा इतिहास या पेनूरकरांनी घडवला. खरं तर पेनूरकरांचं मनावर एवढं आभार कमी आहे. अण्णा या ठिकाणी अण्णा पाटील देखील आपल्या कोताळ्याचे ज्येष्ठ नेते आहेत, म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आमचे सहकार्य विठ्ठल आहेत, बाकी सर्वजण आहेत या ठिकाणी, राजीव केदार आहेत. तर मी कुणाचं नाव घेणार पण बांधवांना एक सांगतो, अण्णा या ठिकाणी पेनूरकरांनी जी मला आज प्रेम दिलं, जवळजवळ 1000 मतांनी लीड दिलं, लीड 100% कमी मिळालं. मी 100% या तुम्ही 1000 मताचं लीड दिल्यावर मी खरंच समाधानी नाही, कारण का तर चरणराज चवरेसारख्या 4 वर्षामध्ये काय केलं नाही मी या गावासाठी, एवढं काम केलं. पाटकुलकरांसाठी थोडं कमी केलं असेल, पण पेनूरकराला कुठली उणी भासू दिली नाही आणि अनगरचं दार आम्हाला जाण्याची पाळी येऊ दिली नाही. तरी देखील या ठिकाणी पेनूरकरांनी मला जे दिलं ते मी मान्य करायला आहे. परंतु पेनूरकरांना आवाहन करतो, ज्या अवलादी अनगरमधून या ठिकाणी आपल्या गावामध्ये तेढ निर्माण करतात, ज्या अवलादी या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, त्या अवलादी ओळखायची जर शिका बांधवांनो. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, मी काय हा विजय म्हणजे मी काय हुरळून जाणारा मी एक माणूस नाही. मला माहिती आहे की ह्या ठिकाणच्या प्रत्येक या ठिकाणी माझ्या सहकार्याचं, माझ्या शेतकरी बांधवाचं ह्यामध्ये कष्ट आहे. तुम्ही माझ्यासाठी घाम गाळलाय, तुम्ही माझ्यासाठी रात्रीचा दिवस केलाय. या ठिकाणी प्रत्येकाने या ठिकाणी घराघराने मी नसताना, मी ह्या गावात नसताना माझ्या सर्व सहकार्याने प्रत्येकाच्या दारात जाऊन पाय धरलं. बांधवांनो एक सांगतो, ज्याचं ज्याचं तुम्ही पाय धरलं, ज्याच्या ज्याला तुम्ही त्या ठिकाणी शब्द दिला, चरणराज चवरेकडून डेपो म्हणला असेल, रस्ता म्हणला असेल, काय काम असेल, काय जो विषय दिला असेल ते ते काम करण्याचं जबाबदारी ह्या ठिकाणी चरणची असेल आणि तुम्ही माझ्या सोबत असाल. या ठिकाणी बांधवांनो, या ठिकाणी खरं तर एक छोटासा शेतकऱ्याचा पोरगा, हिरी फोडणारा पोरगा, मी काय कुणावर बोलणार नाही, कुणावर टीका टिप्पणी करणार नाही. शेवटी आपल्या गावातली सर्व आहे, पण राजकारण करत असताना एवढ्या खालच्या थराला राजकारण जाऊ नये याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्यावर, शेतकऱ्याच्या पोरावर ज्यावेळेस टीका होती त्यावेळेस मी देखील त्या ठिकाणी फक्त उत्तर देण्याचं काम केलं. पण लास्टच्या 4 दिवसामध्ये जे जे काय ह्या ठिकाणी प्रकार घडलं, या छत्रपती शिवाजी महाराजा साक्षीने सांगतो, ज्याने ज्याने मला छळण्याचा प्रयत्न केला त्याला त्याला ह्या ठिकाणचा भगवंत ह्या ठिकाणी सोडणार नाही. आणि जनता या ठिकाणी बांधवांना, मी जर चुकीचा वागलो तर हे फेड मला इथंच आले पाहिजे, ह्या म्हणणारा मी तुमचा कार्यकर्ता आहे. मला जर या ठिकाणी मी कुणावर अन्याय केला तर मला या ठिकाणीच फेड मिळाली पाहिजे, हा म्हणणारा एक तुमचा सहकार्य आहे. परंतु त्या ठिकाणी ज्याने ज्याने या ठिकाणी मला त्रास केला, माझ्या बांधवांना त्रास केला, माझ्या सहकार्यांना त्रास केला, त्याला देखील त्याची फेड इथंच फेडावं लागेल, हा माझा शब्द आहे. या ठिकाणी गेल्या 10 वर्षाखाली वाटत होतं मला की चरणराज चवरे कुठेतरी एखाद्या ग्रामपंचायतचा सदस्य असावा, परंतु ती माझ्यावर पाळी आली नाही किंवा मला त्या ठिकाणी एखाद्या पार्टीमधून तिकीट मिळालं नाही, परंतु त्या ठिकाणी माझ्या बांधवांना घेऊन, माझ्या सहकार्याला घेऊन त्या ठिकाणी ग्रामपंचायतचा पार्टी लीडर म्हणून त्या ठिकाणी रमेश माने असतील, सागर मास्तर असतील, अनेक माझे बाकीचे सहकारी असतील, त्या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून ग्रामपंचायत लढवली. ग्रामपंचायत लढवल्यानंतर त्या ठिकाणी पेरवकरांनी मला भरघोस मताने निवडून दिलं. एक शेतकऱ्याचा पोरगा ज्यावेळेस जनतेच्या समोर गेला त्यावेळेस त्या ठिकाणी तामडापासून ते पेनरपर्यंत तामडागनं दिलेलं त्यावेळेस प्रेम मला 2 नंबर वार्डातून त्या ठिकाणी मी तामडाकरांचं उपकार कधी विसरू शकणार नाही. ज्यावेळेस पाया माझा ज्यावेळेस पाया मूळ पाया होता त्यावेळेस माझ्या 2 नंबर वार्डातील माझ्या जनतेनं जे मला प्रेम दिलं, खरं तर त्याच्यामुळे आज मी इथपर्यंत आहे. कारण तर ज्यावेळेस पाया मजबूत असतो त्यावेळेस माणूस पुढे जातो, हे सत्य कधी विसरता येणार नाही. खरं तर त्या ठिकाणी मला तामडागने त्यावेळेस स्वीकारलं. एक मला त्या ठिकाणी तामडागच्या बऱ्याच जणांची नावं देखील माहित नव्हती. मी निवडणुकीला डायरेक्ट समोर गेलो. हा चरणराज चवरे 1800 मताच्या वार्डामध्ये लढत असताना 36 मतांना विजय केला. एक माझ्या एक भावासारखा माझ्यावर विश्वास टाकला, माझ्या तुमच्या लेकरासारखा माझ्यावर विश्वास टाकला.
त्या विश्वासाला मी तडा जाऊ दिला नाही. कारण का तर एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून या ठिकाणी आपण पाहिलं असेल, ज्या ज्या वेळेस या पेनूरवर, पाटकुलवर, या तालुक्यावर संकट येईल त्यावेळेस चरणराज चवरे हा माझ्या छातीचा कोट करून त्या ठिकाणी माझ्या मायबाप जनतेसाठी समोर जातो, तो कधी विसरता कामा नये. आणखीन देखील ज्या ज्या वेळेस वाकड्या नजरेनं माझ्या भागाकडे बघितलं जाईल हा चरणराज चवरे सोडणार नाही. ज्या ज्या वेळेस माझ्या शेतकरी बांधव, माझ्या मायबाप जनतेवर अन्याय होईल हा चरणराज चवरे जीव द्यायला तयार आहे, परंतु सोडणार नाही. त्या ठिकाणी अप्पर तहसीलचा विषय असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचा विषय असेल, आपण अनेक विषय पाहिले असतील त्या ठिकाणी बांधवांनो. या ठिकाणी वारंवार पेनूरकरांना, पाटकुलकरांना गुंतवण्याचा प्रयत्न केला, या ठिकाणी हवेकडल्या अलीकडल्या प्रत्येक गावाला त्रास करण्याचा प्रयत्न केला, परंतु या ठिकाणी तुमच्या शेतकऱ्याचं पोरग, तुमचं लेकरू, तुमचा भाव या ठिकाणी आता स्वस्त बसणार नाही. तुमची साथ मला असावी. खरं तर मी कधीच तुमचं ऋण विसरू शकणार नाही. ज्याच्या ज्याच्या घरी गेलो ना त्याने त्याने मतदान केलं. अक्षरशः या ठिकाणी मला विशेष वाटतंय माझ्या आईबापाचं कुठं पुण्य होतं. मला वाटतं की ह्या पेनूरकरांचं जे मला प्रेम मिळालं, खरं तर हे कधी विसरण्यासारखी गोष्ट नाही. आज मी प्रत्येक 10 गावात गेलो, नवीन कार्य त्या ठिकाणी नवीन सहकार्य मला मिळाले. नवीन सहकार्याने देखील माझ्या पेनूर मधला विकास बघून माझ्यावर विश्वास टाकला. त्या ठिकाणी पेनूरमध्ये काम झाले म्हटल्यानंतर आपल्या गावात होईल अशी त्यांना अपेक्षा लागली किंवा त्यांना वाटलं की पेनूरमध्ये होते म्हणजे आपल्याकडे होईल. अशा पद्धतीने ज्याने ज्याने माझ्यावर विश्वास टाकला, उद्यापासून आपण कामाला लागूया. उद्यापासून आपण टेल टू हेड कोताळ्यापासून कामाची सुरुवात कोताळे, अंकोली, औंढी त्या ठिकाणी औंढीमध्ये देखील आपल्याला कमी मतदान मिळालं. ठीक आहे, मी ते मान्य करायला तयार आहे, परंतु त्यांचा देखील मी या ठिकाणी सिंहाचा वाटा आहे. वाघासारखे लढले. अण्णा शिंदे असेल आमचा, त्या ठिकाणी 5-7 मताचं लीड कमी मिळेल. आता आमचे आडेगाव असेल 70 मताचं त्या ठिकाणी चरण चवरेला लीड दिलं. त्या ठिकाणी पाटकुल असेल 500-700 मताचं त्या ठिकाणी लीड मिळालं. आपलं पेनूर असेल 1000 मता लीड मिळालं. टाकळी सिकंदर असेल, टाकळी सिकंदरनं इतिहास घडवला. इतिहास घडवला म्हणजे जवळ 250 ते 275 मताचं चरणराज चवरे कुणाच्याही घरी गेला नाही तरी मला लीड मिळालं. ते पेनूर, पाटकुल आणि टाकळीमध्ये कुणाच्याही घरी गेला नाही ठरवलं. मी कंटिन्यू वरकुट, औंढी, कोताळ, अंकोली, शेतबाबळगाव ह्या गावामध्ये सातत्यानं मी त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न केला, प्रत्येकाला भेटण्याचा प्रयत्न केला. कारण का तर कामाच्या माध्यमातून या 3 गावामध्ये मी जात होतो, कामाच्या माध्यमातून भेटत होतो आणि मला जे जीवाभावाचे सहकारी टाकळी सिकंदरमधले असतील, त्या ठिकाणी पाटकुलमधले असतील, माझे सहकारी होते. परंतु त्या ठिकाणी आपण नवीन जॉईन होत असताना, त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी नवीन माणसं जोडत असताना, गेल्या महिन्यामध्ये माणसं जोडत असताना त्यांचा विश्वास संपादन करणं हे अतिशय जिकरीची गोष्ट होती. परंतु त्या त्या ठिकाणी माझ्यावर विश्वास टाकला.
जास्त काय बोलणार नाही म्हणतो, बोलण्यासारखं भरपूर काय आहे, परंतु एक सांगतो, इतिहास घालला अपर तहसीलमधून समाधान, इतिहास घालला अनगरमधून 3 गावं वगळण्याचा आणि कॅबिनेटमधून एक दुसरी एखाद्या शेतकऱ्याच्या पोरानं त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांना सांगितलं असताना आमच्या भागावर अन्याय झालाय, आमच्या गावांवर अन्याय झालाय, त्यावेळेस त्या ठिकाणी कॅबिनेट घेतली जाते आणि कॅबिनेटमधून दुसरी 3 गाव वगळली जातात आणि त्याचा GR दुसरा निघतो. हा एक इतिहास. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी 2 वर्ष बसवला दिला जात नाही, 2 वर्ष हा झेंडा मला उभा करू दिला जात नाही. या ठिकाणी खरं तर या ठिकाणी सर्वांचं त्यामध्ये यश आहे. हा पुतळा परत 2 वर्षांना उभा राहिला आणि महाराष्ट्रातील खेड्या गावातला पहिला स्मारक त्या ठिकाणी उभा राहिला. हे तुमच्या सर्वांमुळे आहे, हे तुमच्या सर्वांमुळे माझी तुमचे या ठिकाणी तुमच्या सर्वांमुळे आहे. तुमची ताकद असल्यामुळे मी पुढे जातो. तिसरा इतिहास काय असेल तुम्ही सांगा. तिसरा इतिहास या ठिकाणचा काय असेल? तिसरा इतिहास काय असेल तर त्या अनगरकराला पेनूरमध्ये, पाटकुलमध्ये, टाकळीमध्ये, औंढीमध्ये सभा घेण्याची ताकद झाली नाही. हा विजय तुमचा आहे बांधवांनो, हा विजय तुमचा आहे. जर का कांदे कम होता तर घेऊन जावा तुम्ही सभा, काही विषय नाही. अरे वाघ आहे, त्या सर्वांच्या जीवावर या ठिकाणी वाघ लढतोय. तुम्ही फक्त पाठीशी राहा, येणाऱ्या काळामध्ये जाऊन देतो काय असेल ते. चल बचेंगे तो और भी लढेंगे, बचेंगे तो और भी लढेंगे. देखो आओ आगे देखता हूं मैं भी क्या हो. या ठिकाणी एकच सांगतो, मी बोललो नाही, बोलणार नाही बांधवांनो, आणखी देखील मी संयम सोडणार नाही. मी जमिनीवरचा मी वर कधी जाणार नाही. उद्या देखील मी तुमच्यापाशीच असणार आहे, परवा देखील मी तुमच्याबरोबर असणार आहे. तुम्ही आज मला विजय करून मला 5 वर्षासाठी चालायला ठेवलं, तुम्ही मला कामाला ठेवलं, 5 वर्षांना सालगडी म्हणून काम करण्याची त्या ठिकाणी तुम्ही एक मत टाकलं म्हणजे मला सालगडी म्हणून तुम्ही कामाला ठेवलं. तुमची प्रामाणिकपणे या ठिकाणी सालगडी म्हणून काम करेन, तुमची प्रामाणिकपणे तुम्ही ते टाकलेली जबाबदारी मी पार पाडेन. आणि चौथा इतिहास तुम्हाला सांगतो, या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं एक महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले. या ठिकाणी माझ्या माळावर, माझ्या या ठिकाणी पेनूर सारख्या माळावर, पेनूर पंचक्रोशीतील जनतेच्या आशीर्वादानं माळावर हेलिकॉप्टर उतरलं. हा इतिहास असतो, हा इतिहास असतो. आणि चौथा पाचवा इतिहास म्हणजे तुमच्यासारख्या सर्वसामान्यच्या जनतेच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी चरणराज चवरे जिल्हा परिषद सदस्य झाला. हे उपकार तुमचं मी कधी विसरणार नाही. हे आशीर्वाद मी तुमचा कधी वाया जाऊ देणार नाही. एवढंच बोलतो, जास्त काय बोलणार नाही. येणाऱ्या काळामध्ये पुढे आपण कष्टानं काम करू, कुणीही गैरसमज करून घ्यायचं नाही. निम्या रात्र चरणराज चौरेला फोन करा, मी तुमच्या बरोबर असणार आहे. विकास झाला पाहिजे. या ठिकाणी खरं तर या ठिकाणी आज एकनाथजी शिंदे साहेबांचा वाढदिवस आहे बांधव. या ठिकाणी धनुष्यबाण शिवसेनेचा एक जिल्हा परिषद सदस्य करून आणि माझी भगिनी संगीताताई वसेकर यांना पंचायत समितीचे सदस्य करून या ठिकाणी आमच्या दोघांच्या माध्यमातून एकनाथजी शिंदे साहेबांना वाढदिवसाचं गिफ्ट दिलं. त्याबद्दल मी एकनाथजी शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आई तुळजाभवानी त्यांच्या मनातील सर्व मनोकामना पूर्ण करो एवढीच सदिच्छा करतो आणि माझे दोन शब्द.